संग्राम देशमुख लागलेविधानसभेच्यातयारीला. नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या शपथविधी सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण करत लाडू वाटप करून आनंदोत्सव केला साजरा. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत एन डी एने दोनशे त्र्याण्णव जागा जिंकत बहुमत मिळवले व भारताचे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांचेसह अन्य भाजपा व मित्रपक्षाच्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा राष्ट्रपती भवन दिल्ली या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याच शपथविधी सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण कडेपूर येथे सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व भाजपाचे पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख संग्रामसिंह देशमुख यांच्या वतीने राजलक्ष्मी मल्टीपर्पज हॉल या ठिकाणी मोठ्या स्क्रीनवर भाजप कार्यकर्त्यांसोबत शपथविधी सोहळा पाहण्याचे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आले होते. यावेळी शपथविधी सोहळ्याची हॅट्रिक सुरू होताच फटाके फोडून व विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांना लाडू भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. थोडक्यात काय तर या कार्यक्रमाने त्यांनी विधानसभेची तयारी सुरू केली असल्याचे दिसून येत आहे. या प्रसंगी कडेगावचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सभापती, नगरसेवक, नगरसेविका, पंचायत समिती सभापती, उपसभापती, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, भाजपाचे सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.